नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. विधानसभा निवडणूक रणधुमाळी सुरू झाली आहे. कार्यक्रम जरी जाहीर नसला झाला तरी उमेदवारांनी बाशिंग बांधून कामाला लागल्याचं पाहायला मिळतंय. नवखे आहेत, जुने आहेत, काही भावी आहेत, काही इच्छुक आहेत, अशा सगळ्यांची गर्दी आता विधानसभेमध्ये दिसणार आहे. जे अनपेक्षित निकाल लागलेत लोकसभेचे, या अनपेक्षित निकालामुळे प्रत्येक जणाला वाटतंय की मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. आणि का वाटू नये, प्रत्येक जणाला निवडणूक लढवायचा अधिकार आहे आणि सत्तेवर बसायचा अधिकार आहे. कब तक राजा का बेटा राजा बना रहेगा. खासदाराचं पोरगं खासदार, आमदाराचं पोरगं आमदार. रावसाहेब दानवेंच्या पोराकडे बघून मला काल फार हसायला येत होतं. हसायला काय येत होतं म्हणजे त्यांचं आणि फार आमचं वैर आहे म्हणून नाही. बाप आमदार, बाप खासदार, पुन्हा त्याचं पोरगं आमदार, पुन्हा त्याचं पोरगं खासदार. रावसाहेब दानवेच्या पोराचं वय मोठावर मिसूर फुटलेलं नाही आणि तो आमदार. कोणाच्या मेहरबानीवर? बापाच्या आणि पक्षाच्या. ठीक आहे, आमदार व्हा, मात्र रावसाहेब दानवेंचं सभागृहामधलं एकही भाषण आम्ही पाहिलं नाही. मग असले आमदार कशाला निवडून द्यायचे? फक्त भरतीसाठी? काहीही कामाचे नाहीत. त्यामुळे राजा का बेटा अब राजा नहीं बनेगा. अब म्हणजे आता तळागाळातला शेतकरी आणि शेतमजूर आमदार होऊ शकतो, अशी सगळी परिस्थिती आहे. काय नेमकं झालंय लोकसभेला हे सगळ्या लोकांना माहिती आहे, म्हणून प्रत्येक जणाला वाटतं की मी आता आमदार होईल. गेवराई विधानसभेबद्दल बोलणार आहोत. गेवराई विधानसभेची लढत फार रंजक आणि मस्तपैकी मजेशीर होणार आहे. विद्यमान आमदार लक्ष्मण पवार आहेत भारतीय जनता पार्टीचे. महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे गटाचे आहेत, तिकडं बदामराव पंडित आहेत, अमरसिंह पंडित आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट. त्याचबरोबर विजयसिंह पंडित हे सुद्धा इच्छुक आहेत. खरं तर विजयसिंह पंडित हेच अपक्ष निवडणूक लढवणार आहेत अशा प्रकारची जोरदार चर्चा आहे. आता रंगत किती रंगाची होणार आहे येणाऱ्या काळामध्ये कळणार आहे. आता हे तर इच्छुक उमेदवार आहेत, पार्टीचे आणि पक्षाचे उमेदवार आहेत. पेच असा निर्माण झालेला आहे की महायुतीमध्ये नेमकी उमेदवारी कुणाला मिळणार. तिथली जागा भारतीय जनता पार्टीला असते आणि अजित पवार गटाचे जे काही विजयसिंह पंडित आहेत त्यांना कशी काय उमेदवारी मिळणार हा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो आणि त्यांना उमेदवारी मिळणार नाही म्हणून ते अपक्ष निवडणूक लढणार आहेत गेवराई विधानसभा. आता महाविकास आघाडीचे एकमेव उमेदवार त्या ठिकाणी जे आहेत ते बदामराव पंडित आहेत आणि त्यांना उमेदवारी मिळेल की नाही हे अजून काही फिक्स ठरलेलं नाही. मात्र शरद पवारांनी त्यांना शब्द दिला असल्याचं सांगितलं जात आहे. शरद पवारांनी त्यांना लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यानच त्यांना शब्द दिलेला आहे की तुम्हाला आम्ही विधानसभेला सहकार्य करू असं बोललं जातं आहे. मग आता अंतर्गत त्यांचं खरंच काही ठरलेलं आहे का याबद्दल कुठल्याही प्रकारची माहिती आपल्याकडं नाही आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार असतील, जर तसं ठरलं असेल तर बदामराव पंडित असतील, महायुतीचे उमेदवार लक्ष्मण पवार असतील, अपक्ष उमेदवार या विजयसिंह पंडित असतील आणि आणखी नवके चेहरे जे अपक्ष दुसरे कुठले एखादे इच्छुक उमेदवार आहेत ते असू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे झाले तीन मोठी नावं. आता काही नवके चेहरे त्या ठिकाणी आहेत, म्हणजे ट्विस्ट आहे गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये काही नवके चेहरे आहेत आणि महिला राज या ठिकाणी चालणार असंही बोललं जात आहे. मयुरी खेडकर आहे, तिथं फार मोठं काम त्यांचं आहे. मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून ते फार मोठ्या प्रमाणावर विधानसभा क्षेत्रामध्ये चांगलं काम करतायत. मग लोकांची मोफत नेत्र तपासणी असेल, मोफत नेत्र ऑपरेशन असेल, शस्त्रक्रिया असतील मोफत, मुंबई ते पुणे रोज जवळजवळ तीस ते चाळीस लोक त्यांचे ऑपरेशन करण्यासाठी जातात. आणि बाळासाहेब मस्के यांनीसुद्धा चांगल्या प्रकारे त्यांचं काम गेवराई मतदारसंघामध्ये सुरू केलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते काम त्या ठिकाणी करतायत. पूजा मोरे आहेत, पूजा मोरेंचं कामसुद्धा शेतकऱ्यांसाठी फार मोठ्या प्रमाणावर आहे. पूजा मोरे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडे आहेत आणि त्यांची इच्छा आहे की आम्ही आमदार व्हावं, त्यांच्या समर्थकांची इच्छा आहे आमदार व्हावं. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारांकडून त्यांना उमेदवारी मिळते का हे पाहावं लागणार आहे. आणि जर तसं झालं तर बदामराव पंडितांचं काय, हाही पेच त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी कळतीलच, मात्र इच्छुक आहेत त्या ठिकाणी महिला राज चालेल असं बोललं जातं आहे. दुसरी एक गोष्ट महत्त्वाची या ठिकाणी चर्चेली जाते, लोकसभेला ज्या प्रकारे पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आणि त्यामुळे आता आम्ही ओबीसी इथं कुठल्याही मराठा उमेदवाराला मतदान करणार नाहीत, आम्ही ओबीसीचाच इथं आमदार निवडून देणार आहेत, असा एक वेगळा सूर तिथल्या ओबीसींचा आता निघू लागलेला आपल्याला पाहायला मिळतं. या सगळ्या गोष्टींमध्ये काय नेमकी परिस्थिती निर्माण होते हे पाहावं लागणार आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणखी एक मोठी गोष्ट आहे, ती म्हणजे manoj jarange गेवराईमधून निवडणूक लढवणार असल्याची जोरदार चर्चा आहे, त्यांचं ठरलेलं आहे. गेवराई विधानसभेची निवडणूक हे manoj jarange लढणार असल्याचं बोललं जात आहे. ते स्वतः त्या ठिकाणी इच्छुक आहेत, त्यांनी काम सुरू केलं असल्याचंही बोललं जात आहे. गेवराई मतदारसंघामध्ये manoj jarangeंचे वाढते दौरे, उद्घाटनं, जे काही सांत्वन भेटी आहेत, या सगळ्या गोष्टींवर फार मोठ्या प्रमाणावर manoj jarangeंनी जे आहे ते भर दिलेला आहे आणि त्यांना गेवराई विधानसभेमधून निवडणूक लढवायची आहे. आता गेवराई विधानसभेमधून निवडणूक लढवायची म्हटलं तर manoj jarangeंचे समर्थक हे त्यांच्याकडे जातील. जवळजवळ साठ टक्के हे मराठा manoj jarangeंच्या पाठीमागे उभे राहतील. उरलेले चाळीस टक्के पक्षाचे समर्थक असू शकतात किंवा मग इतर काही वेगळे असू शकतात. मात्र साठ टक्के लोक हे manoj jarangeंच्या पाठीमागे उभं राहू शकतात. त्यामध्ये जर मुस्लिमांनी सहकार्य केलं, दलितांनी सहकार्य केलं, धनगर समाजाच्या लोकांनी सहकार्य केलं तर manoj jarange हे तिथले विधानसभेचे आमदार होऊ शकतात दोन हजार चोवीसचे आणि तिथल्या प्रस्थापितांना पुन्हा एकदा घरीच बसावं लागणार आहे, अशी सगळी परिस्थिती आहे. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी कशा होऊ शकतात हे पाहावं लागणार आहे. तुम्ही आम्ही पाहणार आहोतच. मात्र कशी परिस्थिती आहे, प्रस्थापितांना कशा प्रकारे धूर दिला जाऊ शकतो हे जिवंत उदाहरण आहे. एकीकडं ओबीसींचा सूर वेगळा आहे, दुसरीकडं नवा चेहरा आणि महिला चेहरा असणं गरजेचं आहे असं काही लोकांचं म्हणणं आहे, तर तिसरीकडं manoj jarange पुन्हा एकदा मतदारसंघामध्ये प्रस्थापितांच्या समोर येऊन उभा राहणार आहेत. त्यामुळे प्रस्थापितांची काही खैर नाही असं म्हणायला हरकत नाही. विजयसिंह पंडित यांचं स्वप्न भंगणार असंही बोललं जातं आहे. लक्ष्मण पवार पुन्हा आमदार होणार नाहीत, जरांगेच आमदार होतील असंही तिथल्या लोकांचं म्हणणं आहे. बदामराव पंडित यांना एकदा संधी दिलेला आहे, त्यामुळे आता पुन्हा त्यांना संधी मिळणार नाही असंही बोललं जातं आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये कोणाची वर्णी लागते, कोण विधानसभेचा आमदार होतो हे पाहावं लागणार आहे. लक्ष्मण पवार, बदामराव पंडित, विजयसिंह पंडित आणि इच्छुक असलेले मयुरी खेडकर, पूजा मोरे या सगळ्या लोकांचं काय होणार, जरांगे मध्येच बाजी मारणार का हे पाहावं लागणार आहे. आणि जरांगे खरंच म्हणत असतील मी राजकीय भूमिका घेणार नाही, निवडणूक लढवणार नाही, आणि जर हे सगळं वरवर बोलत असून गुप्त पद्धतीने जर ते खरंच विधानसभेची निवडणूक लढवणार असतील तर लोक त्यांना सहकार्य करणार का हे पाहावं लागणार आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.